आता दोन दिवस म्हणजे उद्या संध्याकाळी तीन वाजता दुपारी नगरपालिकेच्या निवडणुकीचे ईबी फॉर्म द्यायचे आहेत पक्षाचे. म्हणजे आमची आहे दोन दिवस कत्तल रात, म्हणजे घातवार म्हणतात तसे आमचे दिवस आहेत. आता बंटी पाटलांच्या इच्छेप्रमाणे निवडणुका पुढे जातील. उद्या सुप्रीम कोर्टात तारीख आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु उद्या जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्याला फॉर्म तर दिले पाहिजेत. आणि चेअरमन म्हणाले की दोन नेते मंडळी लवकर आली म्हणून आमचा जरा घोळ झाला. आता एवढं आम्हाला काम आहे, आम्ही वेळेवरच येणार, पण निदान संचालक मंडळाने उपस्थित राहावी एवढी आमची अपेक्षा आहे. लोक कधी येणार? पण चेष्टेचा आणि विनोदाचा भाग सोडा. हा जो कार्यक्रम आहे अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे. या गोकुळच्या इतिहासामध्ये सातत्यानं मी अनेक मनोगतामध्ये मनोगतामध्ये की म्हशीचं दूध किती आवश्यक आहे या दूध संघाला, म्हशीच्या दुधाची मुंबईमध्ये किती मागणी आहे, पुण्यामध्ये किती मागणी आहे आणि आपण पुरवठा करण्यामध्ये किती कमी पडतोय. अमूलला जर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपलं दूध हे वाढवण्याशिवाय गत्यंतर नाही, हे अशा अनेक वेळा मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, दूध उत्पादकांचं, संघाच्या संचालकांचं अभिनंदन करीन. आज अकरा लाख अठ्ठावन्न हजार अठरा लाख नाही म्हशीचं दूध अकरा लाख अठ्ठावन्न हजार, गाईचं दोन लाख पंच्याण्णव हजार, टोन दूध सव्वीस हजार आठशे आणि शक्ती एक असा पंधरा लाख तेवीस हजारची विक्री आहे. आणि दुधाचं संकलन हे अठरा लाख एकवीस हजार आपलं आहे म्हशीचं एक दुनी, गाईचं आहे नऊ लाख एकतीस हजार आणि म्हशीचं आहे नऊ लाख एकतीस हजार आणि गाईचं आहे दहा लाख चौतीस हजार. आणि एकूण बाहेरचं घेणारं दूध आणि आपलं स्वतःचं दूध असं एकोणीस लाख दहा हजार सहासष्ट हजार लिटर दूध आहे. आता आपलं जे स्वतःचं दूध आहे ते अठरा लाख एकवीस हजार आहे. म्हणजे आता वीस लाखाला एक लाख आणि ऐंशी हजार दूध कमी आहे, म्हणजे पावणे दोन लाख लिटर कमी आहे. मी अधिकाऱ्यांना विचारलं की डिसेंबर अखेरपर्यंत वीस लाखाचं अमृत कलश पूजन करू, परंतु यावर आमचं समाधान नाही. पंचवीस लाख लिटर दुधाची आणि त्यात विशेषतः म्हशीचे दूध हे पन्नास टक्केपेक्षा जास्त असं जे आपलं संकल्प आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी या गोकुळला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण नवीन नवीन अनेक योजना काढल्या. त्यामध्ये लाडका सुपरवायझर योजना काढली, अनुदान ज्याचा उल्लेख मगाशी बंटी पाटील यांनी चेअरमननी केला, गोकुळ मार्फत पन्नास हजार आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दहा हजार अनुदान दिलं. वंध्यत्व निवारण शिबिर, नवीन बल्क कूलर, सुयेकर साहेबांचं म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रम, जातीवंत वासरू संगोपन, किर्ली आणि आता सध्या लिंगूरला नवीन जातीवंत म्हशीचं विक्री डेपो, नवीन कृत्रिम रेतन धोरणमध्ये वंशाळीची पैदास, आहार संतुलन कार्यक्रम, मायक्रो ट्रेनिंग सेंटर आणि लवकरच गडहिंग्लजमध्ये कालवड संगोपन केंद्राची योजना, अशा अनेक योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. मी त्यावेळा भावना व्यक्त करताना सांगितलं होतं की आपले पाच लाख दूध उत्पादक आहेत, त्यांनी एक एक जरी म्हस घ्यायला आपण प्रवृत्त केलं तर पाच लाख म्हशी वाढतील आणि दहा लिटर त्यांचं दूध किती लिटर झालं बघा. आणि म्हणून आपण सुपरवायझरना आपण प्रवृत्त केलं, त्यांच्यासाठी बक्षिसाची योजना जाहीर केली. आता चेअरमन आणि संचालक मंडळाला माझी विनंती आहे, दर महिन्याला तुमच्या अजेंड्यामध्ये आपलं महिन्याचं दूध किती वाढलं, म्हशीचं किती वाढलं, गाईचं किती वाढलं, सुपरवायझरनी किती जनावरं खरेदीसाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं आणि आपल्या जिल्ह्यातलं दूध बाहेर किती जातंय याचा आढावा घेणारा विषय ठेवला पाहिजे असं मी कार्यकारी संचालकांना सांगेन. आणि दरवेळेला याचा आढावा घेणं, बाकीची खरेदी विक्री करणं हे तुमचं काम आहे, परंतु या गोकुळच्या दूध संकलन आणि विक्रीबद्दल आपण चर्चाच करणार नसू, आपण जर कर्मचाऱ्यांचा आणि सुपरवायझरांचा आपण किती काम केलं याचा अहवाल जर घेणार नसू तर हे सगळ्या कार्यक्रम फेल जाईल. म्हणून माझी विनंती आहे, दर महिन्याला याचा काटेकोरपणानं अहवाल घेणं, आढावा घेणं आणि जे काम करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करणं, हे काम आपण जर कराल तर मला वाटतंय मार्च फेब्रुवारी महिन्यापर्यंत म्हणजे फ्लश सीझनच्या काळात पंचवीस लाख लिटर दुधाचं अमृत कलश पूजन करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि हे काम आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं आणि निष्ठेने करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आज एनडीडीबीचे अधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांना दोन तीन सूचना करणार आहे. कारण एवढा मोठा केंद्र सरकारची आपली सहकारी संस्था आहे, तर आपण आपल्या माणसामध्ये I V F ही जी प्रणाली विकसित झाली तशी अजून निदान म्हैशीमध्ये गाईमध्ये आहे ती प्रणाली विकसित करणं, जनावर गाभांना वेळेवर येणं, गाभण जाणं आणि त्याला रेडी होणं, यासाठी जो काय आपल्याला सायंटिफिक प्रयोग करायचा असेल तो तात्काळ करावा. म्हशीला मिल्किंग मशीननं दूध काढता येते काय याचा सुद्धा प्रयोग आमच्या शेतकऱ्यांना शिकवावा, कारण भैयाचे पगार जास्त आहेत. आणि म्हणून मी सातत्यानं सुपरवायझरने सगळ्या मंडळींना सांगितलेलं आहे, जे शेतमजूर आणि शेतकरी छोटे आहेत त्यांना दोन म्हशी घ्यायला आग्रह धरा. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं दोन म्हशीसाठी विनातारण योजना आणलेली आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं बिनव्याजी पंधरा लाखाचं कर्ज आपण देतोय. सगळ्या महामंडळांची कर्ज या म्हशीसाठी आपण देतोय. आणि म्हैस ही आपण हरियाणावरनं किंवा आपण पंजाबवरनं आणत होतो. आता एनडीडीबीने या ठिकाणीच विक्री केंद्र सुरू केलं. जाण्याचा येण्याचा आणि वाहतुकीचा खर्च तर वाचेलच, त्याशिवाय इथं बघून दूध किती देते ते बघून आपल्याला आपल्याला म्हैस घेण्याची एक मुभा एनडीडीबीने प्राप्त करून दिली आणि तेही लिंगनूर गावामध्ये केली. त्याबद्दल एनडीडीबीचं आणि गोकुळचं मी मनपूर्वक मी आभार मानतो. वास्तविक लिंगनूर हे माझ्या मतदारसंघामध्ये गाव आहे म्हणून म्हणत नाही, या गावातल्या बहादर शेतकऱ्यांनी ही जनावरं आणली आणि या गोकुळच्या म्हशीच्या दुधामध्ये एक नंबरचा दूध उत्पादक म्हणून शेतकऱ्यांना आमच्या बक्षिसं मिळवलेली आहे. अशा गावात आपण येत आहे. जाता जाता आमच्या लिंगनूर गावचे गोटे सुद्धा बघून जावा, जनावर बघून जावा, किती चांगल्या पद्धतीनं त्याची जोपासना करतायत, त्याचं संगोपन करतायत, हे एक सुद्धा उदाहरण या लिंगनूर गावामध्ये आहे. आणि म्हणून या लिंगनूर गावामध्ये आपण हे केंद्र काढल्याबद्दल मी मनापासून एनडीडीबीचं आणि गोकुळचं अभिनंदन करतो. कारण ज्या ठिकाणी काढलं ते प्रोत्साहित करणारं गाव आहे, तिथले शेतकरी शिक्षित आहेत आणि त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं हे अतिशय अचूक जागेची निवड आपण केली, याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. आता लाडक्या बहिणींचा बंटी पाटलांनी फार मोठा धसका घेतलेला दिसतो. कालच्या बिहार निवडणुकीमुळे अजून लाडकी बहीण काय त्याच्या मनात गेलेली नाही, परंतु ला हा ते मला तुमच्या बसलेली आहे. आणि म्हणून या लाडक्या बहिणीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमाल केली आणि या लाडक्या बहिणीने काल बिहारमध्ये सुद्धा कमाल केलेली आहे. त्यामुळे आमचे लाडके सुपरवायझर सुद्धा पंचवीस लाख लिटरचा टप्पा गाठतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. जोपर्यंत आपण याचा आढावा घेणार नाही तोपर्यंत त्यांच्यावर जबाबदारी निश्चित होणार नाही, ही विनंती मी जाता जाता करतो. पुन्हा एकदा एनडीडीबीनं ज्या शेतकऱ्यांच्या म्हशीच्या अडचणी आहेत, विशेषतः मी म्हणालो की आमच्या गोट्यामध्ये चेअरमॅनला सांगितलं त्यांना घेऊन जावा, त्यांना जाऊन दाखवा, आमच्या काय उणीवा आहेत बघा, चांगले मोठे जे दूध उत्पादक गोटे वाढवणारे शेतकरी आहेत त्यांना दाखवा. आणि या एनडीडीबीच्या सहकार्यानं एक चांगलं क्रांती या गोकुळच्या दुधामध्ये व्हावी अशी विनंती करतो. आज एनडीडीबीचे मोठे अधिकारी इथं आले नाहीत, परंतु त्यांनी मेसेज द्यावा, आमची मुंबईला जागा जी घ्यायची घेतोय तेवढं लवकरात लवकर तुमच्या चेअरमनना सांगून आम्हाला मुंबईची जागा मिळवून देण्यामध्ये त्यांनी सहकार्य करावं अशी विनंती जाता जाता करतो. पालकमंत्री येणार होते म्हणून माझं भाषण वाढलं. कुठं झाले ते?
दोन मिनिटं बोला साहेब.
हा, दोन मग जास्त बोलेल, मला जायचं आहे चंदगडला. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी आपल्या गोकुळात दूध न घालता दुसऱ्या संघांना, मी समजू शकतो की खव्यासाठी एखादं दूध जात असेल तर आपण पदार्थ करून देण्यासाठी देतो, परंतु जे छोटे छोटे लोक जे आहेत की दूध घेऊन ते अमूलला देत आहेत, त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि आपण गोकुळमध्ये दूध घातल्यानंतर किती प्रगती होते ते सुद्धा बघितलेलं आहे. आता पालकमंत्र्यांचं आगमन झालं, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
तुम्ही आल्याबद्दल बरं झालं, तर माझा पट्टीपटा उद्या फोटो आला की राज्यभर दोस्त दोस्त म्हणून सुरू झाला असतं. तुम्ही बस मध्ये बसा आमच्या आणि तो फोटो पाठवा. म्हणून आता संचालक मंडळाचं मी मनपूर्वक अभिनंदन करीन की परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी डिबेंचर्स बाबत आपण एक कमिटी त्यांनी केली. आज काही संचालकांचं त्याबद्दलचं मत मी वाचलं. खरोखरच माझी अशी भूमिका त्यावेळी मांडली होती मी ज्यावेळी कमिटी करत असताना, वसुबारस हा दिवस होता दिवाळीचा पहिला, की आपण डिबेंचर्स घेतोय, इन्कम टॅक्स ला वाचावा म्हणजे ते कायदा नाही, ते वाचावा म्हणून आपण डिबेंचर्स घेतो. सात टक्क्यानं तुम्हाला उत्पादकांना ते पैसे देतात आणि काही दिवसांनी ते शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर अकरा टक्के डिव्हिडंड द्यावं लागतंय. म्हणजे एकदा तुमचा पैसा घेतला, सात टक्के आणि अकरा टक्के आयुष्यभर ही जोखीम गोकुळनं पत्करलेली आहे. आणि पुन्हा ज्यावेळा गो आपण परत जाहीर करतो त्यावेळा एवढा आता यावेळा वर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स घेतले आणि नंतर ओरड सुरू होते की डिबेंचर आमचे परत द्या. तर माझं मत असं मांडलं होतं, हे डिबेंचर्स परत देऊन आपण आपल्याला जो भांडवल मिळणार होतं ते भांडवल व्याजानं घेणं आणि लोकांना व्याजानं देणं यामध्ये काय फरक आहे, इन्कम टॅक्सवर काय परिणाम होईल आणि आपल्याला हे ताबडतोबीनं शेतकऱ्यांना परत देता येतील का आणि परत देण्यामध्ये काय अडचणी आहेत आणि परत न देण्यामध्ये काय अडचणी आहेत, तांत्रिक काय अडचणी आहेत, इन्कम टॅक्स सल्लागाराच्या काय अडचणी आहेत, हे समजून घेण्यासाठी कमिटी नेमलेली आहे.
तर मी चेअरमन आणि सर्व संचालकांना विनंती करेन की हा अहवाल आल्या आल्या तुम्ही सगळ्या डेऱ्यांना पाठवा आणि डेऱ्यांचं मत घ्या, हे तुम्हाला मान्य आहे काय? आणि डेऱ्या बहुमतानं म्हणाल्या की मान्य नाही तर पुन्हा त्यावर बैठक घेऊन दुसरा करा, परंतु जे डेऱ्यांना मान्य होईल तेच आपण करा. अनेक डेऱ्या म्हणतात की साहेब डिबेंचर घेतल्यामुळं आम्हाला निदान साठ टक्के व्याज मिळतंय आणि आमचा व्यवस्थापकीय खर्च चालतो, आम्ही खर्च कशातनं करणार, आलेले सगळे जर आपण वाटून टाकले तर आमच्याकडे पैसे जाणार नाहीत. अशा संस्थांच्या अडचणी आहेत. यावर सारासार आपण विचार करून या डिबेंचर बाबत लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा आणि आपण त्या सगळ्या उत्पादकांना दिलासा द्यावा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि माझ्या मनोगतानंतर पालकमंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांना एकच नगरपालिका आहे आजरा आणि आम्हाला तीन आहेत आणि पक्षाचा प्रमुख म्हणून त्यांनाही जास्त आहेत, मलाही जास्त आहे. आणि उद्या तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म द्यायचे आहे आणि आमचे घातवार आहेत, शिव्या खाण्याचे आमचे कान आसुसलेले आहेत, आणि ज्यांना तिकीट देणार नाहीत ती सगळी शिव्या देणार आहेत उद्या दुपारी तीन वाजता. म्हणून परमेश्वर आम्हाला वाचव अशी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराज.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.